महाबोधी उपासक संघ नागपूरच्या वतीने शांतीवन बुद्धविहार पाथरी चिचाळ येथे लग्नविवाह सोहळा कार्यक्रम पार पडला. दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी दीड वाजता दरम्यान महाबोधी उपासक संघ, जुना कळमना रोड, कावडापेठ, नागपूर शाखा शांतीवन बुद्धविहार चिचाळपाथरी यांच्या वतीने बौद्ध विवाह रीतिरिवाजाप्रमाणे भंते संघानंद आणि श्रामणेर बुद्धपाल यांच्या उपस्थितीत विवाह संपन्न झाला. नियोजित वराचे नाव प्रशांत गौतम रंगारी, वय पस्तीस वर्षे, वाडी, नागपूर असून वधू सुरभी विजय रामटेके, वय एकोणतीस वर्षे, मुक्काम केसलवाडा, तालुका पवनी येथील रहिवासी आहेत. आज संपूर्ण निमंत्रित पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यांचे विवाह संपन्न झाला. यावेळी संस्थेच्या वतीने वधूवरांना विवाह प्रमाणपत्र देताना भंते संघानंद, श्रामणेर बुद्धपाल, संजीव भांबोरे पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते, सदान सदानंद धारगवे सामाजिक कार्यकर्ते, आशिष मेश्राम माजी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सुखदेवे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.